नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत अ, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत अ, विक्रमदादा ताड आपल्यासोबत आहेत. आज दादा तुमच्या घरी येऊन गेलेले आहेत, काय दादांनी शब्द दिलाय?
आज आम्हाला खूप खूप शुभेच्छा दिल्या दादानी आणि या ठिकाणी अ, ज्या आम्ही उभारलोय हे नगरसेवक पदासाठी आणि आमच्या संगीताताई सोनवणे स महिला गटातून उभारले आहेत, तसेच आर एल डॉक्टर नगराध्यक्ष पदासाठी उभारले आहेत. त्या सर्वांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. परत कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं, चार्जिंग चार्ज केलेलं आहे आणि ते उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये आता सध्याला तयार झालेलं आहे. प- पूर्वीपासूनच आहे आणि आता सुद्धा जास्त त्याच्यात भर पडलेली आहे.
दादांनी पाठिंबा दिलाय तुम्हाला अ, आणि दादा आल्यामुळे कुठेतरी पाठबळ वाढल्यासारखं वाटतंय.
अगदी शंभर टक्के पाठबळ वाढलंय, आम्हाला एक स्फूर्ती मिळाली आहे आणि त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचं कार्य त्याच्यावर सुद्धा जनता खुश आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली आज लाडकी बहीण योजनासारखे महत्वाकांक्षी ते जे योजना आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. आज लाडकी बहिणी योजना हे सर्व भगिनींना, आमच्या माता भगिनींना मिळत आहे, त्याचा लाभ मिळतोय. त्याच्यानंतर आज अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी पूर्व भागामध्ये सुद्धा आज त्या लोकांना त्याचं समाधान आहे, त्यांच्या खात्यावरची त्यांचे पैसे मिळाले आहेत नुकसानग्रस्त झालेल्याच्या. त्यानंतर पी एम किसान योजना जे शेतकऱ्यांच्या हिताची, ते सुद्धा ते पैसे आज त्या खात्यावरती त्या शेतकऱ्यांच्या पडलेले आहेत. त्यामुळं शेतकरी वर्ग, महिला वर्ग हा सर्व भाजपाच्या कार्यावरती खुश आहे.
कोणता अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत जाणार आहे?
आज आम्ही आमचा प्रभाग आहे तो बऱ्यापैकी वाड्यावस्त्यातला प्रभाग आहे. आज आमच्याकडे रस्त्याची आज तागायत दुरावस्था आहे, रस्त्याची कामं अजून अपूर्ण आहेत. जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सरकार होतं, याच्या अगोदर सत्ता होती नगरपालिकेमध्ये, त्यांनी कोणत्याही प्रकारचं कार्य या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये केलेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही अ, ज्या वेळेला दीड वर्षापूर्वी आमदार साहेब आले, त्यांच्या माध्यमातून आपण साडेतीन ते चार कोटी रुपयाची कामं आपण त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रयत्नांना अ, हे करत आपण केलेले आहेत. त्याच जीवावरती परत आम्ही तिथं समोर जात आहे. त्याच्यानंतर बऱ्यापैकी रस्त्याचा प्रश्न सुटण्याचा प्रयत्न होत आहे. त्यात
काय आश्वासन काय कराल अ, वार्डातल्या लोकांना?
वार्डातल्या लोकांसाठी मी कायमचाच प्रयत्न करत आहे. त्यांना रस्ते, पाणी, वीज ह्या सर्व गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यापैकी आम्ही एकोणऐंशी कोटी रुपयाची योजना जी पाणी पुरवठ्याची जर शहरासाठीची जी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी दिलेली आहे ते आता पूर्णत्वाकडे जात आहे. सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहेत, बाकीचे कामं थोडीफार राहिले. एक ते तीन चार महिन्यामध्ये पूर्ण होऊन पाण्याची योजना आणि पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटण्याचा साठी प्रयत्न करतोय, केलेला आहे. आणि रस्ता राहिला म्हणजे रस्ता आणि लाईट ते सुद्धा देण्याचा ह्या येणाऱ्या एक वर्षभरात आपण ते पूर्ण करून घेऊ.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.